उमेद अभियानांतर्गत महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान नारी शक्ती महिला प्रभाग संघ अंतर्गत जिव्हाळा ग्रामसंघ कार्यालयाचे उद्घाटन गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्या हस्ते संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे सोमवार दिनांक 23 डिसेंबर रोजी पार पडले. ग्रामपंचायत घारगाव यांच्या माध्यमातून 15व्या वित्त आयोगातून या कार्यालयाची निर्मिती करण्यात आली आहे. गटविकास अधिकारी अनिल नागणे यांचे आगमन होताच उपस्थित महिला व CRPंनी त्यांचे औक्षण केले. बचत गटांच्या माध्यमातून महिलांचे सबलीकरण होत असून अनेक महिला उद्योजक तयार होऊन स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत व या बचत गटांना उभारी देण्यासाठी 15व्या वित्त आयोगातून सरपंच नितीन आहेर, उपसरपंच हनुमंत गाडेकर, सर्व सदस्य, ग्रामसेवक यांनी प्रशस्त हॉल उपलब्ध करून दिल्याबद्दल गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी त्यांचे आभार व्यक्त केलेत.
सर्वप्रथम तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. सरपंच असतील, सगळे उपसरपंच, सर्व सदस्य, आपल्या CRP ग्रामसंघाचे अध्यक्ष, सगळे तुमच्या बचत गटाचे सगळ्या घारगाव उमेद घारगाव सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक छान असा हॉल इथे महिलांना बसण्यासाठी तुम्ही उपलब्ध करून दिला आणि विशेष म्हणजे 15 वित्त आयोगातून तुम्ही तो खर्च केला, याबद्दल विशेष आभार तुमच्या सगळ्यांचं, खूप अभिनंदन.
CRP Poonam Yogesh Aher, Ghargaon येथून. आज आमच्या घारगावमध्ये नारी शक्ती प्रभाग सभा अंतर्गत जिव्हाळा ग्रामसंघाचे उद्घाटन माननीय श्री गट विकास अधिकारी नागणे साहेब यांच्या हस्ते आज उद्घाटन झालेलं आहे. तसेच त्यांनी सरपंच असतील, ग्रामसेवक असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील यांच्यामार्फत एकदम छान पद्धतीने आम्हाला मोठं असं कार्यालय बनवून दिलेलं आहे. त्यांचे देखील मी आभार मानते.
सुनीता अरुण थोरात, बचत गट CRP. आज या ठिकाणी जिव्हाळा ग्रामसंघ अंतर्गत प्रभाग संघ म्हणजे ज्या प्रत्येक गावात ग्रामसंघ आहे, जेवढे बचत गट आहे त्याच्यावरती ग्रामसंघ आणि ग्रामसंघावरती प्रभाग संघ असं एकूण 18 ग्रामसंघ या प्रभाग संघाला जोडलेले आहे. आज ते ऑफिस घारगाव या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. 15 वित्त आयोगाच्या निधीमार्फत हे बांधकाम केलेलं आहे. हे ग्रामपंचायत घारगाव सरपंच, ग्रामसेवक, उपसरपंच व सर्व सदस्य यांच्या माध्यमातून खूप छान मोठ्या प्रभागाचा एक व्यासपीठ घारगाव या ठिकाणी एवढं प्रभाग संघाचं ऑफिस आम्हाला देऊन आम्हा सर्व CRPना आम्हा सर्व बचत गटातल्या सर्व महिलांना एक हक्काचं व्यासपीठ, एक ओळख निर्माण करून देणारं आज इथं झालेलं आहे. प्रभाग संघ ऑफिस झालेलं आहे. या क्षणी आजच्या या आनंदाच्या क्षणी आज आपले माननीय गट विकास अधिकारी BDO साहेब नागणे साहेब यांनी आज इथे येऊन या उद्घाटन केलेलं आहे आणि खूप छान असं मार्गदर्शन महिलांना त्यांनी केलेलं आहे. इथून पुढच्या भविष्यामध्ये जे उद्योग व्यवसाय करतील, जेव्हा जे आता जो आपला पठार भाग आहे, हे घारगाव म्हणजे आपल्या पठार भागातलं एक केंद्रबिंदू म्हणतो आपण, एक केंद्रबिंदू आहे घारगाव. कारण पठार भाग म्हणलं की घारगाव येतं आणि केंद्रबिंदूच्या स्थानी आज प्रभाग संघाचं ऑफिस इथं तयार केलेलं आहे. खूप छान ऑफिस असं ग्रामपंचायतीने त्यांच्या या सहकार्याने त्यांच्या सर्व टीमने खूप छान असं एक केलेलं आहे. आम्हाला एक व्यासपीठ दिले. आज आमचं हक्काचं व्यासपीठ, आज आमची जी मासिक आढावा बैठक असते, आज आमचे पंचायत समितीचे जे उमेदचे आमचे वडेकर सर आहे, आमचे ज्यावेळेस आम्ही मिटिंगला येतो त्यावेळेस आम्ही ग्रामपंचायत एका सभागृहात बसतो किंवा कुठेतरी ॲडजस्टमेंट करतो. पण आज एक आम्हाला हक्काचं, आज आम्ही जेव्हा म्हणून प्रभाग संघाच्या ऑफिसला मिटिंगला जायचं, आज एक खूप छान असं काम घारगाव या ग्रामस्थांनी या ग्रामपंचायतीने केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद व आभार.
तर आमचा गाव आमचा विकास या उपक्रमांतर्गत विकास आराखडा तयार करण्याबाबत प्रशिक्षण कार्यशाळाही संपन्न झाली. यासाठी गावोगावचे सरपंच, ग्रामविकास अधिकारी, सदस्य, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, CRP आदींची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.